Savra Wadali Deshmukh परिसरातील नागरिक आणि शेतकऱ्यांच्या दैनंदिन वाहतुकीसाठी असलेला हा प्रमुख मार्ग अतिशय महत्त्वाचा असून दर्यापूर रोडवरून अंजनगाव रोडकडे तसेच द अंजनगाव रोडवरून कुटासा दहीहंडा मार्गे अकोल्याला जाण्यासाठी हा मुख्य शॉर्टकट म्हणून वापरला जातो. रहदारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असतानाच या रस्त्याची दयनीय अवस्था चिंतेत भर घालत आहे. गेल्या पाच ते सहा महिन्यात आमदार निधीतून लाखो रुपयांचे डांबरीकरण झाले असले तरी सावरा गावाकडून येत असताना पहिल्या पुलाचे काम दीड वर्षापासून अपूर्ण स्थितीतच ठप्प आहे. तर समोरील दुसऱ्या पुलाचे काम नुकतेच पूर्ण झाले असले तरी साईडचा भाग खचला असून रस्त्याच्या मध्यभागी मोठे खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या कडेला काही ठिकाणी माती भरण्याचे काम अजूनही अपुरे असून ठेकेदाराने दर्जेदार काम न केल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी कामाची तपासणी न करणे, आवश्यक इन्स्ट्रुमेंटप्रमाणे काम न घेणे आणि निकृष्ट गुणवत्ता स्वीकारल्याबद्दल जनतेत तीव्र नाराजी आहे. या मार्गावरील दुरावस्थेमुळे अनेक वाहन अपघात, कापसाने भरलेले ट्रॅक्टर पलटी, मजूर वर्गांच्या गाड्यांना फाटके चाके तुटणे अशा घटना वारंवार घडत आहेत. नागरिक व शेतकरी बांधकाम विभाग आणि ठेकेदाराला जबाबदार धरत तीव्र संताप व्यक्त करत आहेत. माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन पुंडकर आणि नंदकिशोर गोरडे यांनी या रस्त्यावरील त्रुटींबाबत अभियंता सुलताने आणि संबंधित अभियंता ताठे यांना लेखी व मौखिक स्वरूपात कल्पना दिल्यानंतर संबंधित अभियंत्यांनी दोन दिवसात दुरुस्तीचे काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे.
वडाळी देशमुख या रस्त्यावर गेल्या सहा महिन्याच्या आधी रपट्याचे काम झाले होते, परंतु दोन महिन्यातच तो रपटा पूर्णपणे खराब झालेला आहे.
आपल्या जिथं काम आहे की नाही टाकते, त्याच्यापेक्षा आपण त्या काठानं टाकली नाल्याच्या आणि रोडनं टाकली.
निकृष्ट दर्जाचे काम इथे करण्यात आलेले आहे आणि गेल्या महिनाभरापासून रस्त्यावर खूप अपघात होत आहेत आणि अपघाताचे सत्र हे चालूच आहे.
टाकू ना आता पुढे माती आहे, नाली.
तरी संबंधित बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदार यांनी या कामाची दखल घ्यावी आणि ते पुन्हा दुरुस्त करून द्यावेत आणि शेतकऱ्यांचे जे नुकसान होत आहे आणि जे अपघात इथे होत आहेत ते अपघात टाळले गेले पाहिजेत.
काय काय?
मोठमोठे खड्डे हे सावरा वडाळी देशमुख या रस्त्यावर पडलेले आहेत, तरी अशा संबंधित जर कारवाई याच्यावर जर करण्यात आलेली नाही तर शेतकरी आंदोलनाचा इशारा करत आहेत.
महिन्यात सावरा ते वडाळी देशमुख या रस्त्याचं काम करण्यात आलं. सदरू काम सुरू करतानाच जिथं जिथं मिस्टेक होती त्याची कल्पना उपअभियंता सुलतान साहेबांना दिली होती. परंतु आज रस्त्याचं काम पाहिलं असताना असं निदर्शनास येते की त्या रस्त्यावर दोन चार ठिकाणी चांगले मोठे गड्डे आहेत. गड्डे पडल्यामुळे एक ट्रॅक्टर पलटी झाला, एक ॲटो पलटी झाला आणि समोरचा जे का पुलाचं क्षतिग्रस्त झालं, पूर्ण पूल कोसळून पडला. म्हणजे डायरेक्ट जर एखादं वाहन आलं तर ते डायरेक्ट त्या नदीतच जाते, अशी पोझिशन आहे. आणि हे काम इतकं निकृष्ट दर्जाचं वाटते झालेलं कुठं कुठं.
की याची दखल याबाबत तट्टे साहेबांशी चर्चा केली. त्यांनी आश्वासन दिलं की दोन दिवसात सावऱ्याचं काम सुरू करण्यापूर्वी मी हे काम करून देतो, असं त्यांनी मला आश्वासन दिलं. जर त्या दोन दिवसात काम नाही झालं तर पुढचा पवित्रा आपण उचलू.
आता असा विषय आहे हा की या रोडचा भ्रष्टाचार जो आहे किंवा या रोडनं या लागते, जा लागते, गाडीचा ॲक्सिडेंट होऊ शकते आणि दोनदा ट्रॅक्टर पलटी झाले. आम्हाला रोज रात्री बेरात्री या लागते. गाडी कशी चालाव, काय चालाव याचा काही आम्हाला अंदाज लागत नाही. गाडीला लाईट असतात आमच्या कमी, हां, त्याच्यामुळे समोरचं वाहन जर आलं तर आम्हाला काहीच दिसत नाही. आणि रोडले मोठमोठे गड्डे पडलेले आहेत. वडाळीपर्यंत, सावऱ्यापासून तर वडाळीपर्यंत चांगले मोठमोठे गड्डे पडलेले आहेत. तर याच्या इकडे दुर्लक्ष दुर्लक्ष आहे. याच्या इकडे पूर्णपणे लक्ष द्या किंवा नाही तर मग आम्हाला कास्तकाराला रोडवर येऊन बसा लागन.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.